तर असंच एक दुकान बघणार आहोत. ते पंचवीस वर्ष जुनं दुकान आहे आणि तिथे फक्त पारंपरिक नऊवारी साड्या शिवून मिळतात.
ब्राह्मणी आहे, पेशवाई आहे, मस्तानी, शाही मस्तानी, लावणीची आहे, राजलक्ष्मी आहे, धोती आहे.
अरे बापरे,
माझ्याकडे सहाशेपासून तेराशेपर्यंतची रेंज आहे. हां, माझ्याकडून अमेरिकेला, फ्रीमॉन्ट, कॅलिफोर्नियाला भरपूर साड्या जातात.
तो टाका. ओके. आणि याच्यामध्ये बघा ही अशा प्रकारे शिवलेली आहे आणि ही बघा ही अशा प्रकारे तुम्हाला शिवून मिळणार आहे. बघा किती सुंदर अशी शिवलेली आहे. आणि इथे बघा ही झिगझॅग पॅटर्न अशी अशा प्रकारे शिवून दिली जाते. तर इथे बघा मस्त अशा प्लेट पडलेल्या आहे आणि त्यानंतर इथे बघा झिगझॅग पॅटर्न आहे, इथे सुंदर दिसते. तर आता ह्या ताईनी बघा ही पकडली आहे इथे राजलक्ष्मी साडी. पहिले पाहून घ्या किती सुंदर वाटते. इथे ह्या बघा नेऱ्या मस्त अशा प्लेट केलेल्या आहे आणि या मॅडमकडे ना बाराही महिने ऑर्डर असतात. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या सर्व ऑर्डरच्या साड्या आहेत आणि ह्या सर्व त्यांनी शिवून ठेवलेल्या आहेत. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नऊवारी साड्या कुठे शिवून मिळतात ते पाहणार आहोत. म्हणजेच आपल्या घरामध्ये काही लग्न किंवा सत्यनारायणची पूजा किंवा काही फंक्शन असेल तर आपण नऊवारी साडी प्रिफर करतो. तर त्यासाठी आपण कोणत्या तरी मैत्रिणीकडे किंवा पार्लरमध्ये जाऊन नऊवारी साडी नेसतो. आताच्या काळामध्ये नऊवारी साडीमध्ये भरपूर सारे प्रकार आलेले आहेत. शिवशाही, ब्राह्मणी, परत पेशवाई. तर ह्या प्रकारच्या साड्या आपण शिवून घेतो आणि नंतर त्या नेसतो. म्हणजे टेलरकडे आपण एक साडी घेऊन जातो आणि नंतर त्या शिवून आपण नंतर त्या नेसतो. तर असंच एक दुकान बघणार आहोत. ते पंचवीस वर्ष जुनं दुकान आहे आणि तिथे फक्त पारंपरिक नऊवारी साड्या शिवून मिळतात. तर आज त्या मी दुकानाचं तुम्हाला नाव सांगते. तर हे आहे Archana Nauvari Studio. हे Dombivaliतलं पंचवीस वर्ष जुनं दुकान आहे. आपण काय करतो की नऊवारी साडीच्या दुकानामध्ये जातो, एक साडी घेतो आणि नंतर ते दुकानवाले सांगतात की आम्ही तुम्हाला नऊवारी साडी पण शिवून देतो. पण हे दुकानवालेच काय करतात की ती साडी तुमची जी साडी आहे ती घेतात आणि यांच्याकडे शिवायला देतात. तर दुकानवाले सुद्धा यांच्याकडे साडी शिवायला देतात. तर हे दुकान Dombivali ईस्टला भानुशाली वाडीमध्ये आहे. बाजूला कलावती आईचं मंदिर आहे आणि बाजूला भानुशाली हॉल आहे आणि त्याच्या अगदी बरोबर मधोमधच हे Archana nauvari saree आहे. आणि जर तुम्हाला ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर Dombivali ईस्ट ईस्टवरून तुम्हाला शेअरिंग ऑटो पकडायची आहे आणि भानुशाली हॉलच्या इथे उतरायचं आहे आणि अगदी त्याच्या बाजूलाच हे दुकान आहे. Dombivaliमध्ये ज्यांना ज्यांना हे दुकान माहिती आहे ती लोकं तर इथे येतातच, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवते. तर चला आता आपण आज जाऊया आणि पाहूया की त्यांच्याकडे कुठल्या कुठल्या नऊ पारंपरिक नऊवारी साड्या शिवून मिळतात ते. तर आता मी या शॉपमध्ये आलेली आहे आणि हे शॉप आहे या अर्चना मॅडमचं आहे. आणि आता या अर्चना मॅडम थोडीशी आपल्याला माहिती सांगतील की या दुकान हे दुकान कसं सुरू केलं आहे त्यांनी आणि त्यांच्याकडे काय काय म्हणजे कुठल्या कुठल्या टाईपच्या नऊवारी साडी शिवून मिळतात ते. तर मॅडम सांगा तुमच्या दुकानाबद्दल.
हां, माझं नाव अर्चना गोळे. अर्चना नऊवारी म्हणजे मी लोक मुलींना नटवायचं काम करते.
माझ्याकडे सहाशेपासून तेराशेपर्यंतची रेंज आहे फक्त स्टिचिंगची. माझ्याकडे तयार करून देते मी साड्या.
आणि म्हणजे तुम्हाला जर समजा म्हणजे कुरिअरने तुम्ही बाहेर वगैरे पाठवता का?
हां, माझ्याकडून अमेरिकेला, फ्रीमॉन्ट, कॅलिफोर्नियाला भरपूर साड्या जातात.
ओके, म्हणजे या मॅडमकडनं अमेरिका, कॅलिफोर्निया इथून पण ऑर्डर असतात, इथून त्या कुरिअर करतात आणि बाहेरगावी पाठवतात. आणि त्यानंतर समजा जर मॅचिंग मॅचिंग, आता कसा ट्रेंड निघाला आहे की मॅचिंग मॅचिंग लहान मुलगी आणि आई.
हां, मॅचिंग मॅचिंग. हो, अगदी सहा सहा महिन्याच्या मुलीपासनं तिची आईची आणि तिची मॅचिंग पण करून देतो आम्ही.
अरे वा, म्हणजे किती सुंदर आहे. म्हणजे जर लहान मुलांचा बर्थडे वगैरे किंवा काही घरामध्ये फंक्शन असेल आणि आई आणि मुलीला जर नटायचं असेल तर तुम्ही त्या टाईपमध्ये पण साड्या शिवून देतात. आणि मला अजून एक विचारायचं होतं की तुम्ही साडी जी आहे ती किती दिवसापर्यंत शिवून देतात?
अगदी अर्जंट असेल तर आम्ही एक तासात पण साडी शिवून देतो.
म्हणजे किती मस्त आहे. म्हणजे बघा एक तासामध्ये तुम्हाला साडी, म्हणजे तुम्हाला दुकानामधून साडी घ्यायची आहे नऊवारी साडी आणि यात मॅडमकडे आणून द्यायची, तुम्हाला एक तासात तुमची साडी रेडी असणार आहे. तर आता आपण यांच्याकडे पाहूया की कुठल्या कुठल्या टाईपच्या नऊवारी साडी यांच्याकडे शिवून मिळतात ते. तर तुमच्याकडे सांगा किती पहिले प्रकार सांगा आणि किती आहेत ते पण सांगा.
ब्राह्मणी आहे, पेशवाई आहे, मस्तानी, शाही मस्तानी, लावणीची आहे, राजलक्ष्मी आहे, धोती आहे, भरपूर प्रकार आहेत साड्यांचे.
अरे बापरे. ओके, म्हणजे तुम्हाला ज्या टाईपमध्ये तुम्हाला नऊवारी साडी पाहिजेत त्या टाईपमध्ये तुम्हाला नऊवारी साडी शिवून मिळणार आहे. आणि मेन म्हणजे यांच्याकडे फोटोज पण आहेत, म्हणजे तुम्हाला कशा प्रकारची ती दिसणार, म्हणजे आपण ब्राह्मणी म्हटल्यानंतर आपल्या लगेच लक्षात येत नाही की कशा प्रकारची असणार आहे, तर ते तुम्हाला डिस्प्लेला पण दाखवतील की बाबा अशा टाईपमध्ये असेल ती ब्र-, ब्राह्मणी असणार आहे, पेशवाशी पेशवाई असणार आहे, शिवशाही असणार आहेत. तर आता आपण एक एक त्यांच्याकडे शिवलेल्या साड्या पाहूयात आणि त्यांचा रेट पण पाहूया. तर आता आपण ब्राह्मणी साडीपासून सुरुवात करणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हाला मी ब्राह्मणी साडीचा फोटो दाखवते की ब्राह्मणी साडी कशी दिसणार आहे. तर पहा, तर इथे बघा, अ, इथे ब्राह्मणी साडीचा फोटो लावलेला आहे आणि याच्यामध्ये बघा ही अशा प्रकारे शिवलेली आहे आणि ही बघा ही अशा प्रकारे तुम्हाला शिवून मिळणार आहे. आणि याची प्राइस आहे सहाशे रुपये आणि सहाशे रुपयामध्ये बघा तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण अवित अस्तर असणार आहे याच्यामध्ये. आणि पाठून पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, म्हणजे तुम्हाला फक्त ही साडी घेऊन फक्त डायरेक्ट इथे नॉट बांधायची आहे आणि तुम्हाला पदर काय करायचं व्यवस्थित लावायचं आहे आणि तुमची नऊवारी साडी नेसून होणार आहे. तर खूप सुंदर अशी नेस शिवलेली आहे बघा इथे बघा. आणि इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं त्यांनी काठ पदर वगैरे काठ वगैरे सगळी व्यवस्थित घेतलेली आहे. तर या साडीचं नाव आहे ब्राह्मणी साडी आणि याची प्राइस परत एकदा सांगते सहाशे रुपये आहे. तर आता आपण पेशवाई साडी पाहणार आहोत आणि पेशवाई साडीमधला पहिला तुम्ही फोटो पाहून घ्या. तर इथे बघा ही नवरी आहे, तिने ही पेशवाई साडी घातलेली आहे आणि खूप सुंदर असा तिचा लुक आलेला आहे. आता याच्यामध्ये पण साडी पहा, बघा ही आहे पेशवाई साडी. या साडीचे शिलाईचे पैसे आहेत सेवन हंड्रेड रुपीज आणि खूप सुंदर असं बघा, अ, त्यांना असं मस्तपैकी व हे लावलेली काठ आहे आणि लावलेली आहे. आणि त्यानंतर इथे बघा हे छान असं स्टिचिंग केलेलं आहे इथे बघा आणि पाठून पण पाहू शकता तुम्ही.
तर हे बघा, तर अशा प्रकारे ही तुमची पेशवाई साडी असणार आहे. तर आता सर्वात जास्त ट्रेंडिंग चालू आहे ती मस्तानी आणि आता तुम्हाला पहिले मस्तानी साडीचा फोटो दाखवते. तर ही पहा, ही आहे मस्तानी साडी आणि आता इथे ही पहा, तर ही बघा किती सुंदर अशी शिवलेली आहे. आणि इथे बघा हे झिगझॅग पॅटर्न तर खूपच आलेला आहे. आता सध्या तर ट्रेंड निघाला आहे झिगझॅग पॅटर्नचा आणि त्यामुळे आहे ना नऊवारी साडीला खूप एक वेगळाच लुक येतो. आणि याची प्राईस आहे आठशे रुपये. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये अस्तर आहे, तुम्हाला अस्तर दाखवते हे बघा, म्हणजे तुमचे कुठेही पाय दिसणार नाहीत एवढे यांनी इथे अस्तर घातलेलं आहे. हे पहा, आणि हे कॉटनचं अस्तर आहे. पाठवून दाखवते, हे बघा. म्हणजे तुम्ही नऊवारी साडीमध्ये जसा कलर सिलेक्ट करणार ना त्याच्यामध्ये म्हणजे खूपच सुंदर असा लुक, म्हणजे तुम्ही डार्क कलरमध्ये जर तुम्ही नऊवारी साडीचा कलर सिलेक्ट करताय तर बघा अशा प्रकारे तुमची ही नऊवारी साडी दिसेल. आता आपण मस्तानी साडी पाहिली, आता आपण शाही मस्तानी साडी पाहूया. तर इथे बघा हा फोटो लावलेला आहे आणि ही आहे शाही मस्तानी साडी, अशी अशा प्रकारे शिवून दिली जाते. तर इथे बघा मस्त अशा प्लेट पडलेल्या आहे आणि त्यानंतर इथे बघा झिगझॅग पॅटर्न आहे इथे आणि याची प्राइस आहे बाराशे रुपये. आणि पाठून पण बघा, तर अशा प्रकारे हा तुमचा काष्टा असणार आहे. तर बघा हे बघा, आता आपण पाहणार आहोत राजलक्ष्मी साडी. तर राजलक्ष्मी साडीचा फोटो पहा, तर बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे आणि एवढी सुंदर दिसते. तर आता ह्या ताईंनी बघा ही पकडली आहे इथे राजलक्ष्मी साडी, पहिले पाहून घ्या किती सुंदर वाटते. इथे ह्या बघा नेऱ्या मस्त अशा प्लेट केलेल्या आहे आणि झिगझॅग पॅटर्न असेल ना तरी पण बघा हे वेगळ्या टाईपमध्ये झिगझॅग आहे बरं का, कारण का नेऱ्या ज्या आहेत त्या इथे एका साईडला अशा फोल्ड करत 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 ह्या नेऱ्या इथे शिवलेल्या आहेत आणि खूप मस्त आहे अशी. आणि याची प्राइस आहे तेराशे रुपये. तुम्हाला आता पाठवून पण दाखवते. तर हे पहा खूप सुंदर आहे असं आणि ही साडी पण खूप म्हणजे तेवढीच हेवी आहे, त्यामुळे अजून खूप छान असं लुक आलंय. म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे साडी घेताय त्या साडीप्रमाणे त्या साडीचा लुक येणार आहे. म्हणजे तुम्ही जर कमी रेंजमध्ये साडी घेताय म्हणजे सत्यनारायणची पूजा वगैरे असेल किंवा काही फंक्शन असेल तर आपण काय करतो एक बाराशे तेराशेची साडी घेतो आणि आपण ती नऊवारी नेसतो. पण तुम्हाला लग्नामध्ये वगैरे घ्यायची असेल आणि तुम्हाला शिवून पाहिजे असेल स्पेशली तर तुम्ही थोडीशी हेवी रेंजमध्ये साडी घ्या. म्हणजे तुम्ही ही साडी आता पाहू शकता बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे. आणि त्यानंतर ह्याचा पदर पण पहा, हे बघा ही अशी पैठणीमध्ये साडी आहे, त्यामुळे ह्या साडीला खूप छान असा लुक आलेला आहे. यांच्याकडे मराठी पद्धतीमध्ये पण साडी शिवून मिळते, जसं आपण रेग्युलर साड्या घालतो त्या पण साड्या यांच्याकडे शिवून मिळतात. म्हणजे आता कॉलेज मुलींना काही कॉलेजमध्ये काही फंक्शन असेल किंवा कुठेही काही फंक्शन असेल तर त्यांना साडी म्हण नेसायचं म्हटलं आणि किंवा सावरायची म्हटली तर खूप टेन्शन येतं, तर त्या टाईपमध्ये पण त्यांच्याकडे साडी मिळते. तर इथे बघा त्यांच्याकडे डिस्प्लेला नाही आहे पण त्यांच्याकडे फोटो आहे. अगदी बघा ही साडी शिवलेली आहे, म्हणजे तुम्हाला फक्त एक नॉट बांधायची आहे आणि ती साडी तुम्हाला नेसायची आहे एवढंच आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही एकदम कम्फर्टेबल असणार आहे. आणि त्यानंतर बघा यांच्याकडे गोंधळी साडी आहे आणि ही पण ह्याचा पण त्यांच्याकडे डिस्प्लेला साडी नाही आहे, कारण का ह्या साड्या आहेत ना ही लोकं ऑर्डरप्रमाणे शिवून देतात. तर ही अशा प्रकारची असणार आहे.
आणि याची प्राईज असणार आहे सातशे रुपये. सातशे रुपयामध्ये म्हणजे जसं मराठी साडी, गोंधळी साडी ही जर तुम्हाला साडी शिवून घ्यायची असेल तर सातशे रुपये प्राईज असणार आहे. आणि त्यानंतर सर्वात लास्टची साडी म्हणजे लावणी साडी. म्हणजे समजा तुमचा काही गॅदरिंग असेल, काही फंक्शन असेल, म्हणजे मोठ्या मोठ्या प्रोग्राममध्ये समजा ग्रुपला सेम जर तुम्हाला टाईपमध्ये साडी शिवून पाहिजे असेल तर त्या पण साड्या ह्या मॅडम शिवून देतात. आणि तुम्हाला पहिले मी लावणी साडी दाखवते, तर पहा. तर ही अशा प्रकारे असणार, तुम्हाला फ्रंटने पण फोटो आहे आणि बॅक साईडने पण फोटो आहे. तर बघा कशी एकदम फिटिंगमध्ये बसलेली आहे. तर अशा प्रकारे ती तुम्हाला साडी शिवून देणार आहे आणि याची प्राईस आहे सातशे रुपये. तर पहिले तुम्हाला मी एक फोटो दाखवते, तो पहा ग्रुप फोटो आहे. तर हा जो प्रोग्राम आहे ना हा कॅलिफोर्नियाला झालेला आणि मॅडमने ह्या सर्वांसाठी ह्या सगळ्या सेम कलरमध्ये आणि सेम टाईपमध्ये साड्या शिवून दिलेल्या आणि त्यांना बरं का ऑर्डर होती आणि त्यांनी इथून ह्या कॅलिफोर्नियाला पाठवलेला आणि हा प्रोग्राम जो आहे तो तिथेच झालेला आणि त्यांनी त्यांना हा फोटो पाठवलेला आहे. तर बघा जर तुमचा काही असं ग्रुप असेल आणि किंवा तुम्हाला असं डान्समध्ये वगैरे पार्टिसिपेट करायचं असेल आणि सेम सर्वांना साडीच पाहिजे असेल आणि वेगवेगळ्या प्रकारामध्ये हा काय त्या पण तुम्हाला इथे शिवून मिळतील. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला एक तासामध्ये म्हणजे किंवा अर्जंटमध्ये पाहिजे असेल ना तर अर्जंटमध्ये पण शिवून देतील.
तुम्हाला कसं वाटलं आमचं कलेक्शन?
अं, खूप छान आहे कलेक्शन आणि खूप मस्तच आहे. आणि तुम्ही ऑर्डरप्रमाणे जे तुम्ही एक तासामध्ये शिवून देता साडी तर ते पण खूप छान आहे. पण मला अजून एक विचारायचं आहे की आता आपण साडी नेसल्यानंतर कशी पण ठेवून देतो, मग ती पण ठेवण्याची काही पद्धत असेल?
हो, ती पद्धत आहे. ह्या पद्धतीने ही दाखवेल आम्हाला तुम्हाला कशी ठेवायची ते.
ओके,
त्या पद्धतीने ठेवली तर तीन चार वेळा तुम्ही नेसली ना तरीही तिला इस्त्रीची गरज नाही लागत. मग नंतर तुम्हाला नॉर्मल इस्त्रीवाला इस्त्री करून देऊ शकतो.
करून देऊ शकतो. म्हणजे बघा तुम्ही साडी नेसल्यानंतर तुम्हाला कशीही काढायची नाही आहे, ती काढल्यानंतर प्रॉपर तुम्हाला या ताई दाखवतील कशी घडी करायची. तशी जर घडी केलात तर तीन चार वेळा तुम्ही सहज ती नेसू शकता. तर आपण ती ताई बघूया कशी घडी करता येते. चला, ही आपली साडी आहे. तर ह्या साडीला पहिलं बघा ह्या साईडने अशी फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर त्याच्याबरोबर पदर गुंडाळायचा आहे. तर अशा प्रकारे पदर गुंडाळून तो पदर गुंडाळल्यानंतर तीन फोल्ड तुम्हाला मारायचे आहेत आणि ही अशी व्यवस्थित तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये ठेवायची आहे. तर हे पहा, तर तर तुम्ही अशी जर व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर तुम्ही ही सहज तीन ते चार वेळा नेसू शकता. तीन चार वेळा नेसल्यानंतर जर तुमची साडी, अ, नेसल्यानंतर खराब झाली असेल किंवा चुरगळली असेल तर तुम्ही नॉर्मल इस्त्रीवाल्याकडे पण इस्त्री करायला देऊ शकतात. तर यांच्याकडे एक खास वैशिष्ट्य आहे की ही नऊवारी साडी नेसल्यानंतर तुम्ही त्याची पाचवारी साडी करून पण नेसू शकता, कारण का ही कुठेही तुम्हाला कटिंगमध्ये नसणार आहे, डायरेक्ट स्टिच करून ह्या मॅडम शिवतात. तर अशा प्रकारे या साडीचा तुमचा रियूज होणार आहे.
आणि या मॅडमकडे ना बाराही महिने ऑर्डर असतात. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या सर्व ऑर्डरच्या साड्या आहेत आणि ह्या सर्व त्यांनी शिवून ठेवलेल्या आहेत. आणि इथे बघा ह्या कटिंग करून ठेवलेल्या आहेत आणि या सर्व शिवायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये कलर बघा खूप सुंदर आहे. तुम्ही नऊवारी साडीमध्ये ना जेवढा उठाव कलर घ्या, म्हणजे जेवढा ब्राईट कलर घ्याल ना तेवढा तो उठून दिसणार आहे. तर इथे बघा पर्पल, म्हणजे जास्त करून तुम्ही कल कलर पाहू शकता, पर्पल कलरमध्ये त्यांच्याकडे जास्त कलर येतात. म्हणजे मी तुम्हाला एक, आणि त्यानंतर बघा ही ग्रीन कलरमध्ये ही साडी शिवता येते. तर बघा एक ग्रीन कलरमध्ये पण खूप छान असा लुक येतोय. तर इथे पण बघा तुम्ही पाहू शकता सगळे ब्राईट कलर आहेत, म्हणजे असं लाईट कलरमध्ये नऊवारी साडी नाही आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही साड्यांचे कलर पण चूज करू शकता. म्हणजे मी या मॅडमकडे तुम्हाला कलर पण दाखवलेले आहेत आणि पारंपरिक नऊवारी साड्या पण दाखवल्या आहेत की वेगवेगळ्या प्रकारामध्ये. तर तुम्ही या दुकानामध्ये या आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्हाला पारंपरिक नऊवारी साडी शिवून घ्या. आणि तुमचं छोटीशी मुलगी असेल तर तिला पण शिवून घ्या, म्हणजे मॉम अँड डॉटर अशा प्रकारचं एक सेम टू सेम लुक करू शकतात. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.